पैठण तालुक्यातील थापटी तांडा परिसरात असलेल्या कला केंद्राला नागरिकांनी विरोध दर्शविला होता. दरम्यान नव्याने सुरू झालेल्या कुलस्वामिनी कला केंद्राच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाड्यांची गावकऱ्यांनी तोडफोड केल्याची घटना घडली आहे. पैठण तालुक्यातील थापटी परिसरातील जवळपास 15 ते 20 ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सुरू होत असलेल्या कला केंद्राला विरोध दर्शविला होता. मात्र उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद आणि जिल्हाधिकारी यांच्या परवानगीने हे कुलस्वामिनी कला केंद्र गेल्या 2-4 दिवसांपासून सुरू झाले आहे. 18 जून रोजी कला केंद्र सुरू असताना त्या ठिकाणी आलेल्या प्रेक्षकांच्या गाड्या पार्किंगमध्ये उभ्या होत्या. त्या दरम्यान थापटी तांडा येथील रहिवासी विनोद राठोड आणि त्यांच्यासह 4 ते 5 जणांनी कुलस्वामिनी कला केंद्र येथे जाऊन कला केंद्र बंद करा असे म्हणत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या 7 ते 8 गाड्यांची तोडफोड केली आहे. या घटनेसंदर्भात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये संचालक दादासाहेब मुसळे यांच्या फिर्यादीवरून विनोद राठोड आणि अन्य 4 ते 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत नांदवे हे करत आहेत. Siddharth Magar, MCN news, Pachod.